क्राय आणि विधायक भारती यांच्या संयुक्त विद्यमाने धडगाव बाजारपेठेत राबवली स्वाक्षरी मोहीम. क्राय आणि विधायक भारती यांच्या संयुक्त विद्यमाने धडगाव शहरात शिक्षण, बाल हक्क आणि बाल संरक्षण कार्यक्रम अंतर्गत राष्ट्रीय शिक्षण अभियान स्वाक्षरी मोहीम राबविण्यात आली. मुलींच्या शिक्षणात असणारा आदिवासी समाजाचा कल पाहणी करून मुलींच्या शिक्षणात वाढ व्हावी या हेतूने स्वाक्षरी मोहीम राबविण्यात आली. प्रसंगी धडगाव शहरात चौका चौकात स्वाक्षरी स्टॉल लावण्यात आले होते. विधायक भारती प्रकल्पाच्या कार्यकर्त्यांनी नागरिकांशी संवाद साधला. पालकांचे मत जाणून घेऊन मुलींचे शिक्षण व्हावे असे मत असणाऱ्या पालकांची स्वाक्षरी घेण्यात आली. या अभियानात 1000पेक्षा जास्त पालकांनी सहभागी होऊन मुलींच्या शिक्षणात वाढ व्हावी यासाठी हस्ताक्षर नोंदवहीत स्वाक्षरी केल्या. क्राय आणि विधायक भारती यांच्या संयुक्त विद्यमाने धडगाव तालुक्यात बालहक्क आणि बाल संरक्षणावर 20 गावात काम करतात. या गावात देखील स्वाक्षरी मोहीम राबविण्यात येणार असल्याची माहिती प्रकल्प व्यवस्थापक कृष्णामाई सावतसे यांनी दिली. Aadiwasi JanJagruti news channel, Dhadgaon. नमस्कार.